नमस्कार मंडळी, आई कुठे काय करते मालिकेचं नाव छान आहे आणि ही जर मालिका तुम्ही जर बघत असाल तर त्या सगळ्यांसाठी ही व्हिडिओ आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की मी बरेच दिवस झाले माझ्या बायकोसोबत, फॅमिलीसोबत ही व्हिडिओ बघतो. घरात सगळ्यांकडे व्हिडिओ ही मालिका बघितली जाते. मुद्दा असा आहे, आई कुठे काय करते हे नाव चांगलं आहे. आईची मेहनत किंवा आईचं फॅमिलीप्रती असणारं कार्य हे या मालिकेतून आपल्याला पाहायला मिळतं. पण समाजात कशा प्रकारे गोष्टी जातात किंवा समाज कशा प्रकारे समजून घेतो हे कोणीही सांगू शकत नाही. कारण ह्या मालिकेमध्ये जे कॅरेक्टर आहेत, अरुंधती, अनिरुद्ध, आप्पा, कांचन, ती ईशा, यश, गौरी, आरोही, आशुतोष, आशुतोषची आलेली पोरगी, त्याच्यानंतर तो अभिषेक, आपली अनघा, हे जे सगळे कॅरेक्टर आहेत, अनघाची पोरगी हे आणि आपली ती अनिरुद्धची दुसरी बायको, काय तिचं नाव, संजना, ह्याच्यात हा जो एक परिवार त्यांनी दाखवला आहे, त्याच्यानंतर अजून एक माणूस राहतोय तो अविनाश, असा जो त्यांनी परिवार दाखवला आहे हा ठीक आहे, चला हा मालिकेची पात्र आहेत. पण मुद्दा सांगायचा झाला तर या मालिकेत आई कशा प्रकारे घरची जबाबदारी घेऊन कामं करते, आईच्या प्रती सन्मान काय असतो, आईचे कष्ट काय असतात हे दाखवलेलं आहे, मान्य आहे. पण समाजात जे चुकीचे प्रकार, चुकीचे मेसेज जातात मालिकेतून, तर ही पहिली मालिका आहे जिचा आपण व्हिडिओ करतोय, तर त्या मालिकेतून आपल्याला असं पाहायला मिळालं की ह्या मालिकेत आप्पा आणि कांचन हे सासू सासरे आहेत, त्यांना 3 मुलं आहेत, 2 मुलगे एक मुलगी, एक अविनाश, अनिरुद्ध आणि ती काय तिचं नाव, तर तिसऱ्या त्यांच्या मुलीचं जर तुम्हाला नाव माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आत्या त्या हिजे आपली काय तिचं नाव, ईशाची आत्या. तर ही 3 मुलं आहेत त्यांना आणि ह्या 3 मुलांचं लग्न होतं. अनिरुद्धचं लग्न होतं, त्याचं लग्न त्या अरुंधतीची, अविनाशची एक बायको असते निलिमा म्हणून कोणतरी ती, आणि आपली काय तिचं नाव, त्यांची तिसरी बहीण, मला आता नाव नाही आठवत, ती सारखी दिसत पण नाही मालिकेत, केदार पण आहे त्याच्यात एक, असे पात्र आहेत ते. तर त्यांचे लग्न होतात, मग अरुंधतीला 3 मुलं होतात, त्यांचा संसार चांगला चाललेला नसतो. तर 3 मुलं होतात, कितीतरी वर्षांनी मग त्यांच्या दोघांच्यात भांडणं होतात. मग ती भांडणं होण्याचे कारण ती संजना असते. मग ती संजना त्यांच्या ऑफिसमध्ये काम करत असते अनिरुद्धच्या. मग त्या दोघांचं ते लपडं जमतं आणि मग अरुंधतीकडं दुर्लक्ष होतं अनिरुद्धचं. मग तो तिला डिवॉर्स वगैरे देतो. मग त्या अरुंधती काही महिने त्या घरातच राहते. मग शेवटी तिला कामाला लागते. मग तिचा एक मित्र येतो आशुतोष कोणीतरी, आणि मग त्याच्याशी त्याचं लग्न होतं. त्याच्यानंतरला ही तुम्हाला सगळी स्टोरी माहिती असेल. पण मुद्दा आता शेवटवर जेव्हा येतो मालिकेचा, तेव्हा त्या मालिकेतून आपल्याला असा संदेश मिळतोय की जी मालिका दाखवली त्याच्यात कोणाचा संसार धड नाही, कोणाची घरात कौटुंबिक गोष्ट चांगली होत नाही, नुसती सतत भांडणं आणि भांडणं. एका घरात एक माणूस दोन लग्न करतो. तो अभिषेकचा पण बाहेर एक लफडा दाखवला आहे, यशचे दोन लफडे दाखवलेले आहेत. म्हणजे ह्या मालिकेत नक्की दाखवायचं आहे तरी काय, हा प्रश्न आहे. तुमची मालिका चांगली वाईट हा प्रेक्षकांचा विषय आहे, पण मालिकेतून अर्थ काय द्यायचा आहे लोकांपर्यंत की बाबा चला असा असा एक विषय आहे किंवा कॉमेडीचा विषय आहे किंवा मालिकेतून एक चांगली गोष्ट समाजापर्यंत पोचते, काय नक्की तुम्हाला त्या मालिकेतून सांगायचं आहे हा मला प्रश्न पडतो. जर तुम्ही सगळेजण त्या मालिकेला जर बघणारे असाल तर तुम्ही खरंच कमेंट करून सांगा की आपल्याला त्या मालिकेतून नक्की काय शिकायला मिळतं आहे, की सासू सुनेची भांडणं, की बायको नवऱ्याची भांडणं, की एक नवरा दोन दोन बायका करतोय त्याची भांडणं, मुलांचे वेगवेगळे एकाच मुलीवर ठाम नाही राहत ते मुलांची लपडी, त्याच्यानंतरला नवरा स्वतःच्या बायकोवर ठाम नाही राहत किंवा दोन दोन बायकांशी लग्न करतो, हे दाखवतात का समाजाला तुम्ही? तर असं आहे. त्याच्यानंतरला मालिका जेव्हा पुढं जाते तेव्हा तो आशुतोषचं अरुंधतीचं लग्न होतं. आशुतोष एवढे वर्ष लग्न केलेलं असतो, तो अमेरिकेत असतो, त्याची ती आई, तो त्याच्या त्याला वडील नसतात. तिकडनं त्याच्यात तो काय त्याचं नाव अनिश असतो, अनिश ईशाचं लग्न लागतं, त्यांचा पण संसार बरबाद. म्हणजे मालिकेत नुसता सगळ्यांचा संसार बरबादच दाखवलेला आहे, दुसरं काहीच नाही दाखवलेलं आहे. तर एकंदरीत त्या दोघांचं लग्न होतं अरुंधतीचं. मग आशुतोषला बाप होण्याची पण इच्छा असते, मग ती एक पोरगी असते, तिला दत्तक घेतात, आशुतोष जादूगार जादूगार करणारी. मग त्या मुलीची आई आश्रमात तिला टाकून गेलेली असते लहानपणीच. मग ती मोठी झाल्यावरती तिला घ्यायला येते, पण ती कशी घ्यायला येते ते बघा, म्हणजे उलटसुलट दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये. आशुतोष त्या मुलीला दत्तक घेण्याचा प्रयत्न करतो पण तो घेऊ शकत नसतो. मग तो तिच्या घरीच ठेवतो, त्याला त्याच्या मुलीचा लळा लागतो एकदम. आणि मग ती त्याला एका शाळेत टाकतात. मग तिथं ती दुसरी हिरोईन येते आणखीन एक आशुतोषच्या आयुष्यात. म्हणजे ह्या मालिकेत नक्की नुसती लपडीनी लपडी चालली आहेत आणि काय धड मालिका नाही. पहिलं असं लोकांना वाटायचं अरे काहीतरी आहे, सस्पेन्स आहे, चांगली मालिका आहे, पण जसजशी मालिका आता पुढे होत चालले तस तशी एकदम एंडिंग एकदम बेकार होत चाललं आहे. कसं असतं, एखादी मालिका चांगली किंवा वाईट ह्याच्यावरती निर्भर नसतं, तर त्या मालिकेतून आपल्याला समाजात लोकांच्यात काय विषय किंवा काय माहिती पोचते किंवा लोकांना त्यातून काय शिकायला मिळतं ह्या गोष्टी असतात. काहींचं मनोरंजन होत असतं, जसं की चला उद्या, हास्य जत्रा ह्या कॉमेडीचे प्लॅटफॉर्म आहेत, तर त्याच्यावरती लोकं आनंदी असतात. पण मालिकांच्यामधून लोकांना एक चुकीचे संदेश दिले जात आहेत असं मला वाटतं. जर तुम्हाला या मालिकेबद्दल, आई कुठे काय करते या मालिकेबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव, जय श्रीराम.